सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
कर्जत शहरातील मुख्य नाल्याचे सर्व सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट उल्हास नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीचं प्रदूषण वाढत होतं. तसेच काही ठिकाणी मुख्य नाल्याचे पक्के बांधकाम करण्यात आलेले नसल्यामुळे नाल्यात माती पडून नाले तुंबत होते. यावर उपाय म्हणून नाल्याचे पक्के बांधकाम सुरू केले आहे. नदीत सांडपाणी सोडण्यापूर्वी पाण्यावर प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीत सोडल्या जाणाऱ्या साडेतीन एम एल डी पाण्यापैकी दीड एम एल डी पाणी फिल्टर झाल्याने नदीचे प्रदूषण रोखण्यास मोठी मदत होणार आहे. प्रारंभिक प्रायोगिक तत्वावर शहरातील ज्या ठिकाणी मुख्य नाल्याचे पाणी उल्हास नदीत सोडण्यात येतं त्यापैकी तीन नाल्यांच्या ठिकाणी सांडपाणी पाण्यावर प्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली. यामुळे शहरातील उघड्या नाल्यात कचरा पडून नाले तुंबण्याचा प्रकार बंदिस्त नाल्यांमुळे थांबणार आहे. साहजिकच त्यामुळे नाल्यातील दलदलीवर डासांची होणारी उत्पत्तीला आळा बसून दुर्गंधीही कमी होणार असल्याचं नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
कर्जत शहरातून जाणारी उल्हास नदी ही सध्या एक सांडपाण्यातील जे काही प्रदूषण आहे आणि त्याच्यामुळे वाढलेली जलपर्णी याच्यामुळे सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आता नदीतलं प्रदूषणाची पातळी वाढलेली आहे. जलपर्णी हे त्या नदीतील प्रदूषणाच्या पातळीचं दर्शक असतं आणि जलपर्णीची वाढ ही त्याच्यात जे काही दूषित पाणी सांडपाणी जे जातं आणि त्याच्यातले जे घटक आहे त्यामुळं त्याची वाढ होते. आणि आज जे काही जलपर्णीचा विळखा उल्हास नदीला बसलेला आहे ते त्याचं प्रदूषणामुळे बसलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व सांडपाणी जे आहे उल्हास नदीत जाणारं ते उल्हास नदीतलं सांडपाणी जर आपण स थांबवलं आणि किंवा ती प्रक्रिया करून जर नदीत सोडलं तर जलपर्णी आपोआप थांबणार आहे. अन्यथा जलपर्णी कितीही काढली तरी ती जलपर्णी नष्ट होऊ शकणार नाही जोपर्यंत आपण त्याचं प्रदूषण नष्ट करत नाही. तर आता आपण ब बंदिस्त गटारे शहरात आपण करत आहोत जेणेकरून गटारातली घाण किंवा दुर्गंधी ते थांबेल. त्याचबरोबर सांडपाणी हे प्रक्रिया करूनच ना सांडपा नदीत सोडण्याचे आपण आता प्रयोजन केलेलं आहे आताच आहोत. आणि त्याचबरोबर शहरात आपण भुयारी गटार योजनेसाठी आग्रही आहोत आणि भुयारी गटार योजनेसाठी आपण प्रयत्नशील आहोत. भुयारी गटार योजना जर झाली तर नदीत जाणारं सांडपाणी ही शंभर टक्के थांबेल आणि नदीचे प्रदूषण थांबल्यानंतर जलपर्णी किंवा नदीचं पाणी दूषित हे पूर्णतः थांबू शकेल. आणि जर कर्जत शहराला चांगलं जर आपल्याला पर्यावरणाची जर काळजी घ्यायची असेल आणि कर्जत शहरात भविष्यात जर आपल्याला एक लिव्हेबल सिटी म्हणून पाहायचं असेल तर उल्हास नदीचं शुद्धीकरण ही अत्यंत महत्त्वाची कामगिरी आहे. जसं स्वच्छतेच्या बाबतीत कर्जतवासियांनी एक चांगलं पाऊल टाकलेलं आहे तसं नदी स्वच्छतेबाबत सुद्धा आपण आता प्रयत्नशील राहून सर्वांच्या सहकार्यातून नदीची स्वच्छता राखण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू.
नगरपालिकेने जो हा निर्णय घेतला आहे नवीन सांडपाण्यावर ट्रीटमेंट करण्याचा, तो खूप योग्य आणि छान निर्णय आहे. आत्तापर्यंत कोकरे साहेबांनी कर्जतसाठी खूप छान निर्णय घेतलेत आणि त्याची अंमलबजावणी पण खूप छानपणे केली आहे. तसंच हा जो नवीन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी ते त्यांच्या कल्पनेतून चांगल्या प्रकारे करतील अशी अपेक्षा आहे. फक्त माझं एक सजेशन असेल त्याच्यासाठी की एक तर संपूर्ण शहराचा एकदा चांगल्या प्रकारे सर्वे करावा की सांडपाण्याचं कशा प्रकारचं निचरा होतोय संपूर्ण आपल्या शहरामध्ये आणि मग त्याचा निर्णय घ्यावा. आणि प्रत्येकासाठी एस टी पी किंवा प्रत्येक बिल्डिंगसाठी एस टी पी असा कंपल्सरी न करता संपूर्ण शहरासाठी एक एस टी पी चा प्लॅन्ट उभा करावा. कारण जे काही आपण जर प्रत्येकासाठी एस टी पी केला तर ते तेवढं शक्य होणार नाही आणि दोन ते पाच टक्के लोकांकडनंच एस टी पी नवीन प्लॅन्ट उभे केले जातील नवीन बिल्डिंगसाठी, पण जे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक आहेत ते एस टी पी लावू शकणार नाहीत. त्याच्यामुळे नगरपालिकेने स्वतःचा एस टी पीचा प्लॅन्ट निर्माण करावा आणि सगळ्या प्रकारचं सांडपाणी तिथे नेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून मग नदी सोडावं. जर
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.